नमस्कार. वास्तुदोषाचे निराकरण करण्यासाठी सर्वसाधारणपणे काही पारंपरिक उपाय आहेत, ते आपण सहजपणे करू शकतो. आपले देवघर प्रामुख्याने ईशान्य अथवा पूर्वोत्तर भागात येईल यास प्रथम प्राधान्य द्यावे. देवपूजा अथवा ईश्वरचिंतन, नामस्मरण रोज नियमितपणे करावे. रोज देवाजवळ सकाळी शुद्ध तुपाचा, शक्य झाल्यास गाईच्या तुपातील व सायंकाळी तिळाच्या तेलाचा दिवा नियमितपणे लावावा. सोबत दोन चार सुगंधित अगरबत्तीही लावाव्यात. देवपूजा करताना श्लोक, मंत्र व स्तोत्राचे उच्चारण स्पष्ट व उच्च स्वरात करावे, जेणेकरून दिवा, अगरबत्तीची ऊर्जा व मंत्रोच्चाराच्या ध्वनीमुळे वास्तूचे शुद्धीकरण होते. पूजेसोबत घंटानाद अथवा शंखनाद करावा, यामुळे सुद्धा वास्तू शुद्धीकरण होते. घरात नेहमी गायत्री मंत्रोच्चारण, कुलदेवी व इष्टदेवतांचे स्तोत्र, मंत्र जप करावेत. रामरक्षा, दुर्गा सप्तशती, नवनाथ व गुरुचरित्राची पारायणे नियमितपणे करावीत. वर्षातून कमीत कमी एखादी तरी होमात्मक पूजा करावी. वास्तूमध्ये प्रवेश केल्यावर वास्तुशांत करावी. दर पाच ते दहा वर्षांनी एकदा वास्तुशांतीसारखा वास्तुयज्ञ करावा. प्रत्येक घरात, कुटुंबात कुलदेवी पूजन, कुळधर्म, कुळाचार नियमितपणे करावा. वर्षातून एकदा अवश्य कुलदेवी दर्शनाला जावे. आपल्या कुटुंबातील मृतकांचे श्राद्ध आपापल्या प्रथेनुसार नियमितपणे करावे. खास करून सर्व पितृ अमावस्या श्राद्ध नक्कीच करावे. आपणास स्तोत्र मंत्र उच्चारण शक्य होत नसल्यास सकाळ संध्याकाळ नित्यनियमाने मोबाईलवर स्तोत्र मंत्र लावून द्यावेत. आपल्या कुटुंबाच्या पारंपरिक प्रथेप्रमाणे जास्तीत जास्त सण उत्सव साजरे करावेत. या निमित्ताने घराची साफसफाई, शुद्धीकरण होत असते. एक नवीन उत्साह, जोश घरातील सर्वांमध्ये संचारतो. तसेच तो वातावरण आनंदी, उत्साही करण्यास सहाय्यभूत ठरतो. धन्यवाद.